आज सासरी जायाची, लेक लाडाची लाडाची आज सासरी जायाची. दिस उगवल्यापासून डोळ भरल आसून, कंठ गहिवरे तरी माय बोलते हासून. काग कोमेजले राणी आणि पापण्यात पाणी, काग कोमेजले राणी आणि पापण्यात पाणी. काय मनी उल घाल सारी मला सांगायाची, लेक लाडाची लाडाची आज सासरी जायाची. मला झोपू दे निवांत माझ्या बहीण भावात, उद्या असेन ग आई माझ्या सासरी गावात. रोज लागेल उठाया मला तांबड फुटाया, रोज लागेल उठाया मला तांबड फुटाया. आणि उडेल धांदल उठा ठेव करायाची, लेक लाडाची लाडाची आज सासरी जायाची. लेक खुशाल निजली माय आसून भिजली, पहाटेच्या गारव्यात काळजीन घामेजली. माझी नाजूक कशी पोर गोरी चंद्राची कोर, माझी नाजूक कशी पोर गोरी चंद्राची कोर. माझ्या मायेत न्हालेली मला सोडून जायाची, लेक लाडाची लाडाची आज सासरी जायाची. गेली दुपार सरून झालं सार आवरून, दूरवर बघे लेक सारखीच बावरून. आला आला ग मुराळी कुणी मारली ग हाळी, आला आला ग मुराळी कुणी मारली ग हाळी. धस्स झालं काळ जात गाडी बघता दिराची, लेक लाडाची लाडाची आज सासरी जायाची. गाडी माघारा फिरती लेक रडू आवरती, किती निरोपाला लोक आली डोळ्याला भरती. माय छातीसी धरते आसवानीच बोलते, माय छातीसी धरते आसवानीच बोलते. आठवण माहेराची आता नाही काढायाची, लेक लाडाची लाडाची आज सासरी जायाची. किती पुरविले लाड घेऊन पदरा आड, लेक परक्याची झाली गाडी डोंगराच्या आड.
हात हलतो अजून दिसे ओल्या डोळ्यातून, हात हलतो अजून दिसे ओल्या डोळ्यातून. आठवण त्या मैनेची कशी ग विसरायाची, लेक लाडाची लाडाची आज सासरी जायाची, लेक लाडाची लाडाची आज सासरी गेल्याची.
वा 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 वा.